तूळ राशीचे लोक कसे असतात संपूर्ण माहिती. तूळ राशीच्या लोकांचा स्वभाव, गुण अवगुण, शुभवार अशुभवार, यांचं भाग्योदय वर्ष, शुभ आणि अशुभ तिथी, चरित्र, व्यवसाय आणि नोकरी, सल्ला व उपाय. तूळ या राशीच्या अधिपत्याखाली चित्रा नक्षत्राचे शेवटचे 2 चरण, स्वाती नक्षत्राचे संपूर्ण 4 चरण व विशाखा नक्षत्राचे पहिले 3 चरण येतात. याची अनुक्रमे अद्याक्षरे रा, रो, रु, रे, ता, ती, तू, ते ही येतात. राशीस्वामी शुक्र असून वर्ण शूद्र वश्य मानव आहे. ही वायू तत्वाची राशी आहे. हातात तराजू घेतलेला पुरुष हे स्वरूप आहे. सर्व पदार्थ विकले जातात असा बाजार हे निवासस्थान आहे. मूग तीळ ही धान्य आहेत. रंग निळसर काळा. अवयव बस्ती असून ही पुरुष राशी आहे. चर राशी दीर्घदेही, शीर्षदेही, दिवसादबली पश्चिम दिशेचे समित्व असणारी राशी. या राशीला मध्यान्हापूर्वी बधीर स्थिती प्राप्त होते. ही साधारण प्रसव राशी आहे. ही आध्यात्मिक प्रवृत्तीची राशी आहे. या राशीचे जातक देवब्राह्मण व साधू यांचे पूजन करणारे असतात. सत्वगुणी व स्वधर्माचे आचरण करणारे असतात. पुण्यकर्म करणारे व ईश्वर भक्ती करणारे असतात. यांची वृत्ती समतोल असते. सुचिरभूत, उंच शरीर, उबट चेहरा, बागदार पाय, शरीर सडपातळ, सरळ नाक, काळा सावळा वर्ण, क्वचित गोरे व मध्यम बांध्याचे असतात. यांना सतत प्रवास करावा लागतो. हे लोक बोलताना मान उभी हलवतात, वारंवार हसतात, तोंड अंकुचित करून बोलतात, आवाज हळूवार असतो व अलंकारिक भाषा वापरतात, बडबड करतात. यांनी कुठली सांगितलेली गोष्ट समोरच्या माणसाला कळली नाही असे वाटत असते, म्हणूनच ते वारंवार तेच तेच सांगतात. यांना कुठलीही गोष्ट जास्त ताणून धरता येत नाही. तळजोडीने वाद मिटवण्याकडे यांचा नेहमीच कल असतो. म्हणूनच की काय हे लोक उत्तम वकील, न्यायाधीश होऊ शकतात. न्यायदानाच्या कामात हे लोक प्रवीण असतात. उभे असताना व चालत असताना पोक काढल्यासारखी ही लोके डुलत डुलत चालतात. दूर दूर पावले टाकून जलद गतीने चालतात. हे व्यवहार फार कुशल असतात. हे लोक बहुधा साधा नसतात. आपल्या भावंडांवर उपकार करतात, पण ती भावंडे यांना विसरतात व उलट यांची निर्भत्सा करतात. शिक्षणाच्या बाबतीत देखील हे हुशार आणि विद्वान असतात. चांगले शास्त्रज्ञ देखील असू शकतात. यांचे शरीर कफ आणि वातयुक्त असते. हे लोक दगदग फार करतात. आपल्या मनाचा थांगपत्ता कोणालाच लागू देत नाही. संतती कमी, यात पुत्र संतती असते. हे आपल्या जोडीदाराला समजून घेऊन वागतात. विशेष करून स्त्रिया आपल्या पतीसह सर्व कुटुंबाची काळजी करतात, अपमान सहन करतात, पण फटकन तोंडावर कधीही या राशीचे लोक बोलत नाही.
या राशीच्या बऱ्याचपैकी स्त्रिया माझ्या अनुभवाप्रमाणे कुटुंबाच्या मुख्य आधारस्तंभ असतात. माहेर व सासर या दोन्हीकडील लोकांची सारखीच काळजी घेतात. अगदी राशीच्या तराजू या चिन्हाप्रमाणे सर्व कौटुंबिक समतोल राखतात. एकत्र कुटुंब यांना खूपच प्रिय असते. ज्येष्ठा नक्षत्राची कोणी स्त्री यांच्या संपर्कात येत असल्यास ती नेहमी या तूळ राशीच्या स्त्रीचा द्वेष करत असते. यांना हा त्रास सहन करावा लागतो. म्हणून ज्येष्ठा व वृश्चिक यांच्यापासून त्यांनी 4 हात दूर राहण्याचा इथे सल्ला दिला जातो. या राशीचे पुरुष हे राजकारणात छाप टाकतात व सर्व ज्ञान असल्यासारखे नेहमीच दाखवतात. बोलण्यातून आपला प्रभाव तर ते टाकतातच. एखाद्या माणसाला बोलताना दुसऱ्याकडे डोळे झाकून त्याच्या नकळत हे लोक खाणाखुणा करतात, त्यांची टिंगल करतात आणि त्यांना ते कळत देखील नाही. या राशीचे पुरुष हे कुटुंबातील सर्वांचीच काळजी घेतात. एकत्र कुटुंबात राहण्याची मनोमन यांची इच्छा असते. आईच्या प्रभावात राहतात. सतत बोलका स्वभाव असल्याने ही राशी सर्वांमध्येच अगदी सहज मिसळते. चित्रा नक्षत्राचे या 4 राशीचे जातक अनेक प्रकारची तहरेतरेची वस्त्र वापरतात. फुलांची आवड, सुंदर डोळे, तामसी किंचित दुर्गुणी, विषयासक्त गायनाची आवड, संशय स्वभाव, गणित या विषयात प्रावीण्य, गूढशास्त्राची आवड व रत्नपारखी असतात. ही माणसे स्वकर्माने संकटात सापडतात. कुणाच्याही यांच्याशी पटत नाही. स्वाभिमानी, हार न मारणारे, उद्विग्नता, अधीरता व आत्मघातकी स्वभाव बहुतांशी यांचा दिसून येतो. स्वाती या नक्षत्राची बहुतांश माणसे शांत, व्यापारी, धार्मिक, कृपाळू, मधुर वचने असतात. पशुपक्ष्यांची आवड, धनवान, आत्मसंयमी, नीतिमान, तडजोडीने वागणारे, विद्वान, भोगी व आनंदी असतात. विशाखा नक्षत्राची या राशीशी बहुतांश माणसे लोभी, घातकी, दुसऱ्याचा हेवा करणारी, भांडणप्रिय, बोलण्यात चतुर, विद्या कमी आणि रोगट प्रकृती असते. स्वतः संकटात पडतात व दुसऱ्या माणसालाही संकटात टाकतात. तूळ राशी असणाऱ्या व्यक्तींच्या कुंडलीत जर ग्रहांचे अनिष्ट योग असतील तर त्यांनी त्यांच्या पीडा निवारणार्थ भगवान शिवाला दर सोमवारी रुद्राभिषेक करावा, शुक्राचा जप करावा. तसेच अनिष्टकारक ग्रहांची देखील या ठिकाणी ते उपासना करू शकतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.